महाराज कधी एका जागी वास्तव्य करून राहत नसत. येथून तेथे, तेथून येथे अशा एका घटकेत चार ठिकाणी जागा बदलीत. मोठा पाऊस पडत असता त्यावेळेला त्यांना महाराजांना फिरण्याची मोठी हौस वाटे. एके दिवशी स्वामी समर्थ रामाच्या देवळात असताना आकाश ढगाने व्याप्त झाले होते आणि पाऊस पडू लागला. इतक्यात महाराजांनी हुकूम केला, मेना लावा. भर पावसात महाराज निघणार असे पाहून सर्वच सेवेकऱ्यांची व यात्रेकरूंची घाई झाली. त्यांनी महाराजांना प्रार्थना केली की पाऊस पडत आहे, गरीब गुरु लोकांना पांघरण्यास वस्त्र नाही, त्यांचे हाल होतील. पण महाराज तसेच निघाले. सर्व मंडळीही त्यांच्याबरोबर निघाली. पाऊस खूप जोराचा पडत असून विजांचा कडकडाट चालला होता. यावेळेस महाराज मोठ्या खुशीत असून भिजत मंडळींकडे पाहून हसत म्हणाले, इंद्र महाराज चले इदल में, चमक रही बिजली बादल में. इंद्र महाराज याप्रमाणे गाणे म्हणत होते. ते ऐकून भक्तमंडळही त्याप्रमाणे गाणे म्हणू लागली. याप्रमाणे गात गात भर पावसात महाराज सर्व मंडळीसह चोळाप्पाच्या घरी आले व आनंदाने तेथेच त्यांनी रात्र घालवली. त्यानंतरचा आणखीन एक प्रसंग सांगते. सोलापूर व अक्कलकोट यांच्या दरम्यान रामपूर म्हणून सोलापूर तालुक्यातील एक गाव आहे. सोलापुरापासून हा गाव पाच कोस आहे. तेथील रावजी पाटील शाखी ब्राह्मण व त्यांच्या जवळचे नातेवाईक विठाबाई हे दोघेही श्री स्वामींची भक्ती करत असत. कधीकधी श्री समर्थांची स्वारी रामपुरात जात असे. एका वेळेस समर्थांच्या स्वारीचा मुक्काम सोळा दिवस रामपुरास होता. महाराज सानिध्य चोळाप्पा, गणपतराव, रामभाऊ दाढीवाले, महादेव भट व बाबासाहेब यादव वगैरे सेवेकरी मंडळी होती. महाराजांप्रित्यर्थ चाळीस ब्राह्मण जेवू घालण्याचा रावजी पाटील व विठाबाई यांनी नवस होता. अनायासे समर्थांची स्वारी आपल्या गावातच आली आहे, ही संधी नवस फेडण्यास उत्तम असे मनात आणून विठाबाईंनी चाळीस पानांची सामग्री जमा केली व स्वयंपाक तयार केला. स्वामी महाराजांची स्वारी रामपुरास आली आहे ही वार्ता सोलापूर व इतर गावी समर्थांचे ज्या द सेवक होते त्यांच्या कानावर पडली. हजारो लोकांच्या झुंडीच्या झुंडी तिथे येऊ लागल्या. मंडळींची गर्दी फार झाली. इकडे विठाबाईचा स्वयंपाकही झाला. समर्थांस मंगलस्नान घालून गंधाक्षता लावून षोडोपचारे पूजा केली व भोजनास पात्र वाढून तयार केले.
पण लीलाविग्रही श्री स्वामी समर्थ भोजनास काही उठेनात. याप्रमाणे बराच वेळ गेला. मंडळींची गर्दी जास्त होऊ लागली. सर्व त्रास भोजन घालावे म्हणून समर्थांनी रावजी पाटलास आज्ञा केली. त्याने आज्ञा शिरसावध्य केली, पण मनास मात्र मोठी चिंता पडली. चाळीस लोकांच्या स्वयंपाकात इतके लोक कसे जेवतील, अशा प्रकारे ते चिंतेत होते. श्री समर्थांनी त्यांचे मन ओळखून त्यांस व विठाबाईस बोलवले आणि एक टोपली आणण्यास आज्ञा केली. टोपली आणल्यावर त्यात पोळ्या, भात वगैरे पदार्थ भरण्यास सांगितले. नंतर देवाऱ्यातली देवी, खंडोबा व इतर देवतांचे टाक ते व शालिग्राम वगैरे त्या अन्नावर ठेवून त्यावर आणखीन पोळ्या रचल्या. मग त्या दोघांना अन्नपूर्णेची पूजा करायला सांगितली. विठाबाईच्या डोकीवर ती टोपली देऊन तीचकडून तुळशीस तीन प्रदक्षिणा करवल्या. नंतर ती टोपली श्री स्वामींनी आपल्या पलंगाजवळ ठेवून ताटे वाढण्यास सांगितली. पहिली पंगत चारशे पानांची झाली. रावजी पाटील, महादेव भट वगैरे सेवेकरी वाढू लागली. महाराजांनी आज्ञा केली की स्वयंपाकघरातून अन्न घेऊन बाहेर आल्यावर फिरून मागे पाहू नये. सेवेकरी त्याप्रमाणे वाढू लागले. पहिली पंगत जेवून उठली. त्वरित स्वयंपाकघरातील अन्न जसेच्या तसे कायम आहे असे पाहून सेवेकऱ्यांनी श्री स्वामी नावाचा जय जयकार केला व आज श्री समर्थ अद्भुत चमत्कार दाखवून विचित्र लीला करणार असे सर्व म्हणू लागले. दर्शनास लोकांच्या झुंडीच्या झुंडी येऊ लागल्या. त्या सर्वांस भोजन घालावे म्हणून श्री म्हणून श्री स्वामी वारंवार आज्ञा करीत असत. भक्तजनही श्री स्वामींचा प्रसाद घेतल्याशिवाय कशाला जातील? भोजनाच्या पंक्तीच्या पंक्ती होऊ लागला. पुढे महाराज उपवासी असल्याने भोजन करावे म्हणून रावजी पाटलांनी प्रार्थना केली. तेव्हा श्री समर्थ म्हणाले, अद्याप आमचे बाप आजे आले नाहीत, ते आल्यावर भोजन करू. या बोलण्याचा अर्थ कोणाच्या ध्यानात येईना. पुढे काही वेळाने सोलापुराहून सरकारी कामगार मंडळी आली. त्यांनीही दर्शन घेऊन भोजन केले. त्या दिवशी रात्री अकरा वाजता श्री स्वामी समर्थ यांनी भोजन केले. शिल्लक राहिलेले अन्न रावजीकडून इतर लोकांसही वाटून दिले. टोपलीत असलेले अन्न दुसऱ्या दिवशीही प्रसाद समजून सर्व सेवेकरांनी ग्रहण केले. चाळीस पानांच्या सामग्रीत चार हजार माणसे जेवली. अशी श्री गुरु समर्थांची अगम्य लीला त्या दिवशी दाखवली. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री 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 स्वामी समर्थ महाराज की जय.